आपण पाहतात कोकणवासियांचा बुलंद आवाज, Kokan Garjana.
चैन स्नॅचिंग करून पळून जाणाऱ्या आरोपींना रोहा पोलिसांनी पाठलाग करून पकडले. रोहा पोलीस ठाणे हद्दीत भागीरथी खार गोफण येथे एक वृद्ध महिला निलिमा नारायण वरसलकर, वय 65 वर्ष, राहणार भागीरथी खार, तालुका रोहा, या सुकी मच्छी विकण्याचा व्यवसाय करतात. सदर ठिकाणी एक नवरा बायको जोडपे बर्गमन गाडीवरून येऊन थोडी सुकी मच्छी विकत घेतली व मच्छी विक्रेते हिने गळ्यात सोन्याची माळ घातल्याची पाहणी करून पुढे शेणवई बाजूकडे निघून गेले. काही वेळाने त्वरित त्यांनी हेल्मेट घालून तोंडाला रुमाल बांधून सदर वयोवृद्ध महिला हिच्या गळ्यातील 3 तोळ्याची सोन्याची माळ जबरदस्तीने खेचून तेथून रोहा शहराकडे पोबारा केला. वृद्ध महिलेने आरडाओरडा केल्याने तेथील जागरूक नागरिकांनी लागलीच रोहा पोलीस ठाणे येथे सदर घटनेबाबत माहिती दिली. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून खारी चेकपोस्ट येथे पोलीस अंमलदारासह नाकाबंदी लावली. काही वेळातच गुन्ह्यातील पळ काढणारे जोडपे खारी चेकपोस्ट येथे गेले असता नाकाबंदी करणाऱ्या पोलिसांनी त्यांना अडविण्याचा प्रयत्न केला. वेगाने गाडी पळवून तांबडी गावाकडे ते पळून गेले. त्यावेळेस त्या ठिकाणी नाकाबंदी करणारे पोलीस नाईक शिरसाट, पोलीस शिपाई अनिल पाटील, पोलीस शिपाई अगंद गुट्टे, पोलीस शिपाई मुसळे व होमगार्ड यांनी त्यांचा दुचाकीवरून पाठलाग सुरू केला. पोलीस पाठीमागे लागल्याचे पाहताच आरोपी जोडप्याने वेगाने गाडी पळवली. मात्र त्याच वेगाने पोलिसांनी पाठलाग करून अत्यंत चपळाईने त्यांना काही अंतरावरच रोखून ताब्यात घेतले. जबरदस्तीने त्यांनी खेचून आणलेली 3 तोल्याची सोन्याची माळ आरोपींकडून हस्तगत केली. आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे नितीन सुरेश गुंडिये, वय 36, राहणार गोरेगाव मुंबई, मोहिनी नितीन गुंडिये, वय 33, राहणार गोरेगाव मुंबई असे सांगितले. लागलीच आरोपींना रोहा पोलीस ठाणे येथे आणण्यात आले. त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कायदेशीर तपास करण्यात येत आहे. कोकण गर्जनासाठी कैलास जंगम, रोहा, रायगड.